नमस्कार, आपल्या चॅनलवर सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर, गुड न्यूज इथे आलेली आहे. तुम्हाला जो gr आहे ना हा आलेला आहे. Ladki bahin योजनेची जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ना, ही जी केवायसी आहे ही पुन्हा इथे सुरुवात झालेली आहे. फक्त आपल्याला जी चूक आहे ना ही चूक आपल्याला जी पुन्हा आपल्याला करायची नाही. आपण जी पहिल्या टायमाला चूक केलेली होती त्यामुळे आपला जो फॉर्म जो रिजेक्ट झाला होता त्यामुळे आता ती चूक जी आहे ना ही पुन्हा करायची नाही. कोणती चूक करायची नाही, काय करायचं नाही, सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल जर नवीन असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी Ladki bahin योजनेसंदर्भात राज्य सरकारने शुक्रवारी सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक gr काढला. बघा, जो आपला gr आहे ना हा सहा फेब्रुवारी रोजी सरकारने काढलेला आहे आणि त्यानुसार आता लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याची संधी इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने हे जे परिपत्रक आहे ना हे काढलेलं आहे. ई केवायसी पोर्टल शुक्रवारपासून सुरू करण्यात आलेली आहे. जी आपली वेबसाईट आहे ही शुक्रवारपासून इथे सुरू झालेली आहे. मागच्या काही दिवसांपासून ई केवायसी पोर्टल हे जे आहे ना हे बंद झालेले होते आणि लाडकी बहिणीचे पैसे आहे ना हे थांबले होते. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाने आदेश काढून पोर्टल सुरू केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा इथे मिळाला आहे. आतापासून एकतीस मार्चपर्यंत आपल्याला जी केवायसी आहे ना ही केवायसी करून घ्यायची आहे. आता नेमकं या शासन परिपत्रकात नेमकं काय लिहिलेलं आहे ते आपण इथे बघणार आहोत. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी ई केवायसी पूर्ण केली आहे परंतु ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करताना नजर चुकीने किंवा चुकीचा पर्याय ते निवडला अशा महिलांना आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ई केवायसी करता येणार आहे. बघा, ज्या महिलांना इथे चुकीचा ऑप्शन निवडलेला होता आता अशा महिलांना इथे पुन्हा एकदा केवायसी करण्याची संधी इथे सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. योजनेच्या पोर्टलवर तशी सुधारणा करण्यात आली असून यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी इथे दिली जाणार नाही असं शासनाने म्हटलेलं आहे. बघा, इथे शासनाने स्पष्ट सांगितलेलं आहे की यापुढे तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये सुधारणा करण्याची संधी इथे उपलब्ध करून देण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला केवायसी करताना आता पूर्ण काळजीपूर्वक करायची आहे. नेमका कोणता चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा नाही ते आपण इथे बघणार आहोत. बघा, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडताना लाभार्थीच्या कुटुंबातील सदस्य हे नियमित किंवा कायम कर्मचारी अथवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात असतील किंवा उपक्रम मंडळ, भारत सरकार अथवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असतील तर त्याला लाभ मिळत नाही. नेमका असाच पर्याय काही लाभार्थी महिलांनी नजर चुकीने निवडल्याने त्यांचा लाभ इथे बंद झालेला होता. बघा, केवायसी करताना आपल्याला दोन ऑप्शन येत असतात. तुमचे कोणी सरकारी कर्मचारी आहे का, तर आपल्याला तिथे नाही करायचं असतं. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न येतो की तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणी पेन्शन घेत आहे, सरकारी कर्मचारी आणि ती आता रिटायर झालेली आणि आता ती पेन्शन घेत आहेत का, तर आपल्याला तो पर्याय ते नाही करायचा आहे. तर हे दोन पर्याय आपल्याला नाही करायचे आहे. तर काही काही लाडक्या बहिणी काय करतात की होय करून टाकतात, त्यामुळे त्यांचा जो लाभ आहे ना हा बंद होतो. त्यामुळे आता आपल्याला अशी चूक करायची नाही आणि हा आपल्याला शेवटचा चान्स आहे हे लक्षात घ्यायचं आहे. तर यामध्ये असं सांगितलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर.